तुम्ही कधी भारताचा नकाशा पाहिलाय का? जवळजवळ एक गोष्ट लक्षात आली असेल की भारताच्या प्रत्येक नकाशावर श्रीलंका हा देश दाखवलेला असतो. मग श्रीलंका हा देश तर वेगळा आहे, मग भारताच्या नकाशावरती श्रीलंका काय करतो? यामागचं इंटरेस्टिंग फॅक्ट आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. भारतामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या परंपरा, वेगवेगळ्या खाद्य आणि वेगवेगळी सांस्कृतिक कला आणि काही काही वेशभूषा पाहायला मिळतात. भारतासारखा विविधरंगी देश जगात कुठेही नाही. भारताच्या समुद्रसीमेबद्दल बोलायचं झालं तर भारताची समुद्रसीमा सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर एवढी आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, नगर हवेली आणि दमन द्वीप, लक्षद्वीप, पोंडिचेरी, अंदमान आणि निकोबार येथे द्वीप समुद्र किनारे आहे. भारताचा सुंदर नकाशा आपण पाहिलाच. अनेक ठिकाणी, जसं शाळा झाले, कॉलेजेस झाले, अनेक ठिकाणी आपण भारताचा नकाशा पाहिला आहे. तिथे तुम्हाला भारताचा नकाशा बघत असताना त्यात सर्वात खाली छोटासा श्रीलंका हा देश आढळून आला असेल. तुम्हाला असा कधी प्रश्न पडला का, श्रीलंका हा देश वेगळा असून भारताच्या नकाशावरती काय करतो? एका कायद्याच्या अंतर्गत श्रीलंका हा देश भारताच्या नकाशामध्ये जोडण्यात आला. तो कायदा म्हणजे Convention of the Law of the Sea. या कायद्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जगात असे अनेक देश आहेत ज्यामध्ये समुद्र किनारे लाभले आहेत. अशातच एकोणीसशे छप्पन मध्ये राष्ट्राकडून Convention of the Law of the Sea या कायद्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनात वेगवेगळ्या कायद्याशी आणि त्यांच्या कराराशी चर्चा करण्यात आली होती. समुद्री सीमाबाबत वेगवेगळे कायदे करण्यात आले होते. एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत साठीच्या यासाठी वेगवेगळ्या तीन बैठकी आयोजित करण्यात आल्या होत्या. या बैठकामध्ये समुद्र किनाऱ्यासोबत वेगवेगळे काय बनवण्यात आले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रक्रिया मान्य झाली. आता पाहूया लॉ ऑफ the सीचे नियम, जो कायदा समुद्री किनाऱ्यासोबत जोडण्यात आलेला आहे. देशाच्या समुद्री सीमेसोबत वेगवेगळे कायदे तयार करण्यात आला होता, ज्यामध्ये लॉ ऑफ the C हा एक कायदा तयार करण्यात आला होता. असं सांगण्यात आलं होतं की कोणत्याही देशाच्या नकाशात त्या देशाच्या बेसलाईन पासून दोनशे नॉटिकल मैल म्हणजेच तीनशे सत्तर पॉईंट चार किलोमीटर सीमा दाखवणं बंधनकारक असणार आहे. म्हणजेच भारताला लागून असलेल्या तीनशे सत्तर पॉईंट चार किलोमीटर समुद्राला भारताची समुद्र सीमा मानलं जाईल. आता वळूया महत्वाच्या मुद्द्याकडे. भारताच्या आता वळूया महत्वाच्या मुद्द्याकडे. भारताच्या नकाशात श्रीलंका देश दाखवण्याचं कारण म्हणजे भारताचं शेवटचं गाव म्हणजे धनुषकोडी. श्रीलंकेच्या अंतराबाबत जर सांगायचं तर अठरा नॉटिकल मैल म्हणजेच तेहतीस पॉईंट तेहतीस किलोमीटर आहे. भारताला आपल्या नकाशात श्रीलंका दाखवणं बंधनकारक असणार आहे. याच कारणामुळे भारताच्या नकाशात श्रीलंका हा देश दाखवला जातो. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.